लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण मुळा खाण्यासाठी नाका मुरडतात, परंतु हे पराठे खाल्ले की अजिबात खाण्यासाठी नाका मुरडणार नाही. कच्चे तांदूळ आणि मुळ्यापासून आज आपण दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहणारे पराठे करणार आहोत आणि त्यासोबतच मुळ्याची झटपट होणारी चटणी. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या वाटीच्या प्रमाणाने मी एक वाटी जर रेग्युलर भातासाठी आपण तांदूळ वापरतो ना तो तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन 2 तास छानपैकी भिजवून घेतलेला आहे. रेशनच्या तांदळाचा वापर केला तरीही चालेल. आता तांदूळ भिजल्यानंतर जे वरील पाणी होते ना ते पूर्णपणे काढून आता भिजवलेला तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. त्यानंतर 2 लसणाच्या कुड्या आणि साधारणपणे अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकून आता गरजेनुसार पाणी घालून हे बारीक असं वाटून घेऊयात. तर वाटून घेतल्यानंतर आता हे तांदळाचं बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते. मी दाखवले ना त्याचप्रमाणे तांदळाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता तांदूळ वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करून तांदूळ वाटून घ्यावा. ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने एक वाटी किसून घेतलेला मुळा. मुळा किसल्यानंतर त्यातील दाबून पाणी काढून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही, तसाच मुळा किसून त्यामध्ये घालून घ्यावा. लाल बारीक चिरलेली हिरवी मिरची, या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. तुम्हाला तांदूळ भिजत घालायचे नसतील ना तर तुम्ही ह्या ठिकाणी तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद, 2 ते 3 चिमट हिंग, पाऊण चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ. परंतु तांदूळ भिजत घालून त्यापासून हे पराठे केले की छान खुसखुशीत असे होतात आणि चवीला देखील खूप सुंदर असे लागतात. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. जे मुळा खात नाही ना त्यांना हा पराठा खायला दिला की त्यांना कळणारसुद्धा नाही की हा मुळ्याचा पराठा आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त झाकण ठेवून 5 मिनिटे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत पराठ्यांसोबत खाण्यासाठी एक झटपट मुळ्याची चटणी करूयात. मिक्सरच्या जारमध्ये एक लाल बुंद टोमॅटोचे केलेले तुकडे, 2 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, लाल आणि हिरवी मिरची, मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, भरपूर सारी कोथिंबीर आणि एक छोटा वाटी बारीक किसून घेतलेला मुळा, पाव चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. गरज लागली तरच पाणी घालावे. टमॅटो आणि मुळ्याला छानपैकी पाणी सुटले जाते, त्यामुळे चटणी वाटताना फारशी पाण्याची गरज लागत नाही. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मुळ्याची चटणी देखील तयार झालेली आहे. चला तर आपण लगेच पराठे करून घेऊयात. सोडा इनोचा वापर न करता छानपैकी मऊ लुसलुशीत पराठे होतात. आता मी व्हिडिओत दाखवले ना त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. ह्यापेक्षा बॅटर जास्त घट्ट आणि जास्त पातळ देखील असू नये. आता हे बॅटर तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये 2 दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पराठे खावेसे वाटले ना तेव्हा बॅटर काढून त्यापासून पराठे देखील करू शकता. तर ह्या ठिकाणी मी पराठे करण्यासाठी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. हलकासा गरम झाल्यानंतर चौबाजूने व्यवस्थित त्याला तेल लावून घेऊयात. एक पळी बॅटर टाकून आता हाताला थोडेसे पाणी लावून मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे हा पराठा पसरून घ्यावा. तुम्हाला हाताने व्यवस्थित पसरता नाही आला ना तर तुम्ही पळीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हा पराठा पसरून घेतला तरीही चालेल. शक्य तेवढा पराठा छान पसरून झाल्यानंतर आता कडेने आपण तेल सोडून घेऊयात. तव्यावरती झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती एका बाजूने छानपैकी खरपूस पराठा भाजून घेणार आहोत. आरामात 2 ते 3 मिनिटांमध्ये हा पराठा तयार होतो. जास्त भाजण्यासाठी वेळ देखील लागत नाही. तर ह्या ठिकाणी मी पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील हा पराठा खरपूस असा भाजून घेणार आहे. तेलाऐवजी बटर किंवा तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. तर ह्या ठिकाणी दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी पराठा भाजून झालेला आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एक पराठा या ठिकाणी करून दाखवते. रेसिपी अगदी साधी सोपी तर आहेच आणि ह्या पराठ्यांमध्ये तुम्ही मुळ्याऐवजी दुधीचा, गाजराचा किंवा मिक्स व्हेजिटेबलचा वापर करून देखील हे पराठे करू शकता. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये आरामात 5 ते 6 पराठे तयार होतात. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. तर तुम्ही देखील हे मुळ्याचे पराठे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिन किंवा संध्याकाळच्या घाई गडबडीच्या वेळी देखील झटपट अशी ही होणारी रेसिपी आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे मुळा खात नाही ना ते देखील आवडीनं खातील अशा प्रकारे पराठे तयार केले की. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.